मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भाई देशमुख माझ्या ह्या महाराष्ट्रातल्या कष्टकरी शेतकऱ्यांबाबत अक्षरशः गेल्या पाच वर्षापासून कोरोनाच्या लॉकडाऊनच्या काळात दोन अडीच वर्ष आर्थिक संकटात शेतकरी सापडला त्या बिचाऱ्यानं कोरोना काळात उत्पन्न करून शेतीमालाचा अन्न पुरवठा केला नंतर गेल्या दोन तीन वर्षापासून अतिवृष्टी आहे चालू वर्षी दुष्काळ आहे गारपीट आहे चक्रीवादळ आहे त्यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी सोलापूर जिल्ह्याबरोबर संपलेला आहे तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघांकडे मी महाराष्ट्र राज्य जनित शेतकरी संघटनेच्या लेखी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे की या राज्यातल्या शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत सरसकट कर्ज माफी करा भले त्याचं पाच लाख कर्ज असू द्या त्यातलं दोन लाख माफ करा दुसरी मागणी आहे शेतकऱ्यांचं कृषी पप्पाचं शंभर टक्के वीज बिल माफ करावं आणि सहा महिन्यापूर्वी प्रति लिटर दुधाला पाच रुपये अनुदान अनुदा जाहीर केलेलं आहे ते बऱ्याच शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकाच्या खात्यावर जमा झालेलं नाही ते त्वरित जमा करावं अन्यथा जनित शेतकरी संघटना सोलापूर जिल्ह्याबरोबर राज्यातले लाखो शेतकरी घेऊन रस्त्यावर उतरून आम्ही तुम्हाला जाबी चलशिवाय राहणार नाही आणि त्यातल्या त्यात विशेष महत्वाचा मुद्दा आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी सत्ता नसताना सांगितलं होतं मध्य प्रदेशमध्ये साडेसहा हजार कोटी कर्ज ही शेतकऱ्यांचं वीज बिल मध्य होते की तेलंगणाला मोफत वीज दिली जाते महाराष्ट्र सरकारला काय अडचण आहे म्हणजे तुम्ही सत्तेवर नसताना ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतात आता तुम्ही सत्तेवर आहात अजितदादा आणि फडणवीस साहेब तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी आता सत्ता तुम्हाला दिलेली आहे त्यामुळे तातडीने तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शंभर टक्के कृषी पंपाचं वीज बिल माफ करावं दोन लाखाची सरसकट कर्ज करावी शेतकऱ्याला सगळ्याला पंक्ती पंक्तीत वाढावं अन्यथा तुम्ही अन्याय करताय दिलेला शब्द पाळत नाही याचा परिणाम पुन्हा तुम्हाला विधानसभेला बघावा लागेल